समर्पयामि. परत पाणी. गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी सन्निधिं कुरु.
चला बाजूला बाई.
च वाद्यम् उताम्रे जरण्येन किरोहते एता वाणस्य महिमातुलं स्फुरुकः पादस्य विश्वभूतानि त्रिपादस्यावृतं दिवेः त्रिपाद ऊर्ध उदेत्पुरुषः पादोस्येह भवत् पुनः ततो वीरं व्यक्रामताशनानशने अभिहे ततो विराड जायते विराजो अधिपुरुषः सदातो अत्यरिचर्वशात् भूमिमदो पुराः तस्माज्जनन्या सर्वभौमं मृगं मृगराज्यं पशुस्तंशके वायव्याः नारण्याः ग्राम्यश्च जे. आवळ्याचे पानं आणले असतील तर आवळ्याचे पानं वा. जगद्धात्रे नमः. धात्रीपत्रे समर्पयामि.
बस.
दुर्वा आणले असतील तर दुर्वा व्हायचे आहे. माहेश्वर्यै नमः. दुर्वपत्रे समर्पयामि. कनेऱ्याचे पानं आणले असतील तर कनेऱ्याचे पानं व्हायचे. करदंबे नमः. कवेरपत्रे समर्पयामि. धोत्र्याचे पानं आणले असतील, फळ आणलं असेल किंवा फुल आणलं असेल धोत्र्याचं, ते जरी व्हायलं तरी पण चालेल. दुर्जटायै नमः. धतुरपत्रे समर्पयामि. आता सगळ्याच्या पत्र्या आणल्या असतील तर वाहून द्यायच्या. सर्वेश्वर्यै नमः. नानाविध पत्रे समर्पयामि. उमामहेश्वर देवताभ्यो नमो नमः. नानाविध पत्रे समर्पयामि. बोला. हे व्रत तू हिमालय पर्वतावर केले, त्यात पुण्य तुम्हाला प्राप्त झाले. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या पहिल्या तृतीयेला करायचे असते. हे व्रत तू पूर्वी केले, ते तुला सांगतो ते ऐक. मी तुला प्राप्त होय म्हणून तू लहानपणी मोठे तप केले. 64 वर्षे झाडांची पिकलेली पाने खाऊन होते. ऊन थंडी पाऊस सर्व सहन केले. तुझे श्रम व कष्ट पाहून तुझ्या पित्याला म्हणजे हिमालयाला फार दुःख झाले. त्याने आपली कन्या कोणाला द्यावी अशी त्याला ते नारद मुनी आले. हिमालयाने पूजा व आदर सत्कार केला. येण्याचे कारण विचारले तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपर झालेली आहे, तुझी विष्णू नव्हे ते तुझे योग्य पती आहे. श्री विष्णूने मागणी करण्यासाठी पाठवले आहे म्हणून मी इथे आलो आहे. हे ऐकून हिमालयाला अतिशय आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद मुनी तेथून निघून गेल्यावर तुझ्या पित्याने तुला गोष्ट सांगितले, पण तू राजी होतली नाही. तू रागावले ते पाहून त्याने तुझ्या रागावण्याचे कारण विचारले. तू सखींना तुझे रागावण्याचे कारण सांगितले. माझ्यापासून दुसरं कोणालाही पती बनणार नाही असा माझा निश्चय आहे. असे असूनही माझ्या वडिलांनी विष्णूने ठरवले आहे. अशा स्थितीत मी काय करू? हे ऐकल्यावर सतींनी तुझ्या पित्याच्या घरातून बाहेर पडण्याचा सल्ला दिला. नंतर तुला घेऊन त्या घोर अरण्यात गेल्या. तिथे गेल्यावर त्यांनी दृष्टीस पडले. नदीच्या काठी मोठी गुहा होती. त्या गुहेत तुम्ही दोघे गेलात. त्या दिवशी तू कडक उपवास केला. पार्वतीसह मातीची मूर्ती स्थापना केली. त्या शिवलिंगाची मनोभावे पूजा केली. रात्री जागरण केले. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. तुझ्या व्रताच्या पुण्याने माझ्या इथे आसन आले. लगेच तुला दर्शनासाठी तुझ्याकडे आलो. प्रसन्न होऊन वर माग असे म्हणलो. तेव्हा तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावे, दुसरी माझी काहीच इच्छा नाही. तथास्तु म्हणून मी गुप्त झालो. नंतर दुसऱ्या दिवशी तू सकाळी शिवलिंगाचे विसर्जन केले. सतीसह व्रताची पारायणे केली. यावेळी हिमालय तू शोध करीत तेथे आला. त्याने तुझ्या घरातून निघून जाण्याचे कारण विचारले. तू सुद्धा तुझे मनोगत त्याला सांगितले. तुम्हा दोघांना घेऊन तो घरी गेला. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तुझी कन्या ऋतुवान झालेली आहे, म्हणजे विवाहयोग्य झाली आहे. ती विष्णू द्यावे, तो तिचा योग्य पती आहे. विष्णूने माझे नावे मला पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो आहे. हे ऐकून हिमालयाला अतिशय आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नारद मुनी तेथून गेल्यावर तुझ्या पित्याने तुला गोष्ट सांगितले, पण तुला ती रुचली नाही. तू रागावले. तुझा राग सतींनी रागावण्याचे कारण विचारले. तेव्हा तू म्हणाले, महादेवापासून दुसरं कोणाला मी पती बनणार नाही, असा माझा निश्चय आहे.